G nine Marathi, आवाज जनसामान्यांचा.
करते की आम्हाला लवकरात लवकर न्याय द्या. आज माझे वडील गेलेत, म्हणजे तुम्ही या प्रकरणाची खोलवर जाऊन तपासणी करा आणि माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या. तुमच्या पक्षातील एक जे आमदार आहेत त्यांच्यामुळे, म्हणजे आता ते आमदार आहेत त्यांच्यामुळे जो हे राज्य आहे ते नासत चाललंय. त्यांना तुम्ही पाठीमागे घालू नका. त्यांच्या जे ते करतायत त्यांच्यामुळे आज आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांचं जगणं मुश्किल झालंय. दादांना मी तीच विनंती करते की दादा तुम्ही त्यांना पाठीमागे घालू नका आणि ह्या हे जे प्रकरण घडलंय माझ्या वडिलांबद्दल आणि तसेच अनेक प्रकरण घडलेत त्याची सुद्धा तुम्ही खोल तपासणी करून, आणि माझी तर खरं दादांकडून अपेक्षा आहे.